गरीब कोण आहे ह्याच्यातलं अंतर जर आपल्याला मिटवायचं असेल आणि दाखवायचंय की सर्वसामान्य घरातल्या माणसाचा अधिकार फार मोठा आहे, श्रीमंताच्या विरोधामध्ये गरीबाची लढाई आहे आणि गरीबाचा विजय जर आपल्याला करायचा असेल तर 2 तारखेला ऍडव्होकेट स्वप्नील होतेला आपण मतदान करावं ही विनंती करायला मी आलोय. ह्यांच्या पाठीशी भाजपचं सरकार, आम्ही सर्वजण ताकदीने आहे विकासासाठी. मी शर्यत लावून सांगतो, शर्यतीवर सांगतो, राष्ट्रवादी पक्षाने जे जे बोलले त्यांनी एवढ्या निधी आम्ही देऊ, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये जेवढ्या गोष्टी त्यांनी लिहिल्या त्याच्यापेक्षा 10 गोष्टी हे सरकार भाजपचं करून दाखवल, हे देखील मी आपल्याला सांगतो. कारण 21 गोष्टी करायच्या असतील मास्टर की कडे यावं लागतंय, त्याचं नाव आहे देवा भाऊ. त्यामुळे या सगळ्या गोष्टी विकासासाठी असेल, इतर सर्व गोष्टीसाठी असेल, आपल्याला भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत हे त्यांनी विसरायला नको. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे, चकदे पिक्चर मध्ये त्यांनी सांगतात की 70 मिनिटं, आता तसं फक्त 70 तास आपल्या सर्वांकडे. हे 70 तास सर्वांना विनंती आहे, Ahmedpur आहे, चाकूर आहे, तिथले बाहेर ग्रामीणहून आलेले कार्यकर्ते पदाधिकारी आहेत, या गावाच्या भविष्यासाठी तुमचे 70 तास, 70 तास तुम्ही या आपल्या माणसासाठी द्या, भारतीय जनता पार्टीसाठी तुमचे 70 तास द्या. मी विश्वास देतो, मी आपल्याला विश्वास देतो, या तालुक्यामधले येणारी जिल्हा परिषद, येणारी nagarpalika, येणाऱ्या पंचायत समिती, प्रत्येकांवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा असेल, हा विश्वास मी आपल्या सर्वांना देतो. सर्वसामान्य कार्यकर्ता, भाजपाने सर्वसामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली आहे. हे 20 लोक आहेत, हे तरुण मंडळी आहेत, ह्यांच्यामध्ये काम करण्याची इच्छा आहे, ह्यांच्या पाठीशी आपण राहावा. आपण विचार करता ह्यांच्या पाठीशी कोण नाहीये असं जरा हे मनामध्ये किंतु आणू नका. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जर ज्यांची ओळख दिली त्यांना पूर्ण गृह खाता त्यांच्याकडे, प्रत्येक यंत्रणा, प्रत्येक पोलीस यंत्रणा त्यांच्याकडे रिपोर्ट देत असतो की कोण आणि कशा पद्धतीने चाललाय. मला आश्चर्य वाटलं, मागून येऊन रेस जिंकायचं काम, कुणाच्या मनात ना ध्यानात असणारं नाव, ही स्वप्नील होत्याची उमेदवारी आम्ही कुणी दिलेली नाहीये. इथं व्यासपीठावर बसणाऱ्या आमच्या सहित माझ्या सहित कुणी यांची उमेदवारी दिलेली नाहीये. यांची उमेदवारी जी आली आहे ती देवानी दिलेली आहे, ईश्वराने दिलेली उमेदवारी आहे. या माय माऊलींच्या आशीर्वादातून या माय माऊलींना वाटलं आमच्या रक्षणासाठी एक चांगला बजरंगी पाहिजे, एक चांगला धर्मरक्षक पाहिजे. त्यामुळे देवाला देखील वाटलं, ईश्वराला देखील वाटलं एका धर्मरक्षकाला उमेदवारी द्यावी आणि त्यांची उमेदवारी हे ईश्वराने ठरवलेली उमेदवारी.
आम्हाला वेगळे नाव होते, आम्ही तर ठरवलं होतं. त्याच्यामुळं जे झाले निसर्गाप्रमाणे झाले, निसर्गाच्या विरोधात कुणी जात नाही. निसर्गाच्या माध्यमातून निर्माण झालेली उमेदवारी आहे. ह्यांच्या पाठीशी आपण तन मन धनाने लावा. हा माणूस तुम्हाला चार गोष्टी चहा पाजणार नाही, पाणी नाही, पण तुम्ही 2 तारखेला मतदान करा, पुढचे 5 वर्ष हा तुमची काळजी घेईल. फक्त 2 तारीख आपण ह्या माणसासाठी द्या. आपण माय माऊलींना, आमच्या वडीलधारी मंडळीला, जे जे कमळाच्या बटनासमोर आपलं बटन दाबून आशीर्वाद देणार आहे, एकदा सर्वांनी हात वर करा. स्वप्नील हा आशीर्वाद यांच्या सर्व आशीर्वादांच्या समोर आम्ही नतमस्तक होतो आणि स्वप्नील होते आणि त्यांच्या सर्व 20च्या 20 जणांच्या पाठीशी पूर्ण ताकदीने devendra fadnavis आणि आम्ही सर्वजण पूर्ण ताकदीने आज एवढं वचन देतो. आणि हा संभाजी दिलेला शब्द कायम पाळतो. माझ्या मोठ्या भावासारखं पूर्ण ताकदीने जे जे माझ्यामध्ये बळ असेल ते पूर्ण बळ आम्ही स्वप्नीलच्या मागे उभा करू, हे देखील वचन मी आपल्याला देतो आणि माझे 2 शब्द थांबवतो. भारत माता की.
धन्यवाद भैयासाहेब. सन्मान.